नेम चुकला अन घात झाला. मिठी नदीत तरुण वाहून गेला, पहा अंगावर काटा आणणारा व्हिडिओ. मुंबईत गेटवे ऑफ इंडिया परिसरात उंच उंच लाटा उसळत आहेत. मुंबईत कोसळणारा मुसळधार पाऊस आणि समुद्राला आलेली भरती यामुळे लाटांचा जोर वाढला आहे. समुद्रानं रौद्ररूप धारण केलं. दुसरीकडे पावसाचा जोर वाढत आहे. साठ किमी प्रतितास वेगानं सोसाट्याचा वारा आणि पाऊस यामुळे मुंबईची सलग दुसऱ्या दिवशी दणादण उडाली. मिठी नदीनं धोक्याची पातळी ओलांडल्याने पूर आला. मिलिंदनगर फिल्टर पाडा पवई परिसरात एक धक्कादायक घटना घडली. एक तरुण नदीत पडला. तो आपला जीव वाचवण्यासाठी धडपड करू लागला. मात्र पाण्याचा प्रवाह जास्त असल्याने त्याचे प्रयत्न फेल ठरत होते. शेवटची एक सहारा मिळाला आणि त्याने दोन्ही हाताने भिंतीजवळ असलेल्या झाडाचा आधार घेऊन तो तरुण थांबला होता. बराच वेळ तो जीव वाचवण्यासाठी धडपड करत होता. याची माहिती मिळताच लोकांनी त्याला वाचवण्याचा सर्वतोपरी प्रयत्न केला. एकाने भिंतीवरून त्याला दोरी टाकली, ज्याचा आधार घेऊन तो वर येऊ शकतो. ती दोरी पकडायला हात पुढे करणार तोच प्रवाहामुळे तो तरुण पुढे फेकला गेला. त्याचे हात सुटले आणि वाहून गेला. मात्र या तरुणाला पुढे रेस्क्यू करण्यात आल्याची माहिती स्थानिकांनी दिली. मिठी नदी मिलिंदनगर फिल्टरपाडा पवई परिसरात एक तरुण नदीत पडला. पुढे त्याला बाहेर काढण्यात आलं असं स्थानिक सांगत आहेत. या संपूर्ण घटनेचा व्हिडिओ अंगावर काटा आणणारा आहे. मुंबईत सध्या भीषण परिस्थिती आहे. चारशे मिलीमीटरपर्यंत पावसाची नोंद करण्यात आली आहे. दादर, माटुंगा, परळ, डोंबिवली, ठाणे अनेक भागांमध्ये पाणी साचलं आहे. पुढचे तीन तास धोक्याचे असून नागरिकांना अलर्ट जारी केला आहे. घराबाहेर न पडण्याचं आवाहन केलं आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या Star T V nine चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star T V nine, Mumbai.